श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या शैक्षणिक संकुलातील श्री साईबाबा सांस्कृतिक भवन या भव्य वास्तूचं उद्घाटन संस्थानची तदर्थ समितीच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के यांच्या हस्ते आणि साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झाला. उद्घाटनप्रसंगी बोलताना संस्थानच्या अध्यक्षा श्रीमती शेंडे यांनी सांगितलं की ग्रामीण भागातील सर्वात मोठे आणि अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असे हे ऑडिटोरियम संस्थेच्या नावलौकिकात भर घालणारे आहे. या वास्तूमध्ये खरे कलाकार घडतील, जे भविष्य घडवून संस्थेचा गौरव वाढवतील. कार्यक्रमाला उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, मुख्य लेखा अधिकारी मंगला बराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा महांडुळे, विश्वनाथ बजाज, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, उपकार्यकारी अभियंता संजय जोरी यांच्यासह संस्थांचे विभाग प्रमुख, प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धांमध्ये यश संपादन करून संस्थेचे नाव उज्ज्वल करत आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. यावेळी इमारत बांधणारे न्याती कन्स्ट्रक्शन, फर्निचर तयार करणारे शानदार आर्किटेक्ट DO Nikam तसेच संस्थांचे बांधकाम, विद्युत आणि मेकॅनिकल विभाग प्रमुखांचा सत्कार करण्यात आला. संगीत मार्गदर्शक सुधांशू लोकेगावकर, प्राणेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी साई भजन आणि स्वागतगीत सादर करून कार्यक्रमाला सुरेल सुरुवात केली. तर संस्थान कर्मचारी भरत विस्पुते, अजिंक्य गायकवाड यांनी गीत सादर केले. प्रास्ताविक उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी केले, तर प्राचार्य विकास शिवगजे यांनी आभार मानले. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र कोहकडे यांनी केले. Bureau report, S9 media, Shirdi.